अख्खा आषाढ महिना संपत आला तरी मी घरात नॉनव्हेज काही बनवलं नव्हतं, कारण या महिन्यात आम्ही सुट्टीच्या दिवशी घरात नसायचो, सारखं बाहेरगावीच असायचो कुठेतरी. काल मला आणि गोलूला चिकन खायची इच्छा झाली होती. अभिद्या काय म्हणजे चिकन खात नाही आणि महेश तर काय थोडंसं खातेत फक्त. मग काय मस्तपैकी अर्धा किलो चिकन आणलं, स्वच्छ धुवायला लागले मी आता इकडे चिकन. आणि आमचा गोलू एवढा खुश होता ना चिकन आणले म्हणून. चिकन तीन चार वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलं, नंतर त्याला हळद मीठ लावून ठेवलं एका बाजूला, म्हणजे मॅरिनेट करत ठेवलं. आणि तोपर्यंत मी इकडं कांदा, टमॅटो, कोथिंबीर, आलं, लसूण घेतलं सगळं मसाला करायसाठी. मी इकडं सगळी मसाल्याची तयारी करून घेतल्या. खोबरं, कांदा, लसूण, टमॅटो, कोथिंबीर, आलं पण घ्या तुम्ही, माझ्याकडे आलं नव्हतं. तर मी आज या लोखंडी कढईमध्ये चिकन मसाला करणार आहे. तर ही कढई मी कासेगाव जत्रेमध्ये घेतली आहे फक्त अडीचशे रुपयाला. त्याच कढईमध्ये सगळा मसाला भाजून घेतला मी. नंतर इकडे चिकन पण शिजलं होतं. आता चिकन करायला घेतलंय मी. फोडणीत पहिला मी तेल गरम करून घेतल्यानंतर खडे मसाले टाकले आणि खडे मसाले चांगले भाजल्यावर त्यात मी जो मसाला बारीक करून घेतला होता ते टाकला. नंतर त्या मसाल्यातच काळं तिखट टाकायचं आपल्याला पाहिजे तेवढं. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजल्यावर मी थोडा मसाला चिकनमध्ये टाकला आणि थोडासा ठेवला होता कढईमध्ये तसाच. आता राहिलेल्या मसाल्यामध्ये मी थोडंसं सुक्कं चिकन केलं आणि मला काळं चिकन करायचं होतं, पण काळं चिकन जमलंच नाही, ते काळा कलर आलाच नाही त्याला. तर अशा पद्धतीने माझी चिकनची थाळी तयार आहे. बघा तुम्हाला दिसतंय काळा कलर आलेला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.